अगं चिंगे, ऐक ना.
काय झालंय? टावेल बिवेल गुंडाळून काय चाललंय तुमचं?
तब्येत बरोबर नाही ग, सर्दी, डोकं, ताप.
हो हा, सर्दी झाली, डोकं दुखत असेल ना?
ना ना.
मग एक काम करा ना.
हा.
दवाखान्यात चला ना, मग दवाखान्यात तरी जाऊन या.
अगं काल आहे ना, काल माझा मित्र दवाखान्यात गेलता.
हा.
त्या डॉक्टरकडं.
मग?
त्या डॉक्टर म्हणे फक्त आहे ना दिवसातून एकच टाइम करा म्हणे, तुम्ही आजारी पडणार नाही म्हणे.
काय?
हा ना, मग तो तेच बोलला, दिवसातून एकच टाइम करा, आजारी पडणार नाही म्हणे, असं सांगितलं त्याने डॉक्टर. आज मी जर त्याच्याकडे गेलो तो पण मला असं सांगेन ना, दिवसातून एकदाच करा म्हणून. ते मला जरा विचित्र झालं. त्याची बायको म्हणते म्हणे त्याला दोन दोन टाइम कर, पण तो एकच टाइम करतो आता सध्या, डॉक्टरने सांगितलं. मग ते बायको बी जरा आत्रपाची त्याची, त्याच्यामुळे मला पण भीती वाटते. तू पण म्हणायला बसली दोन टाइम कर म्हणून.
काय बोला त्या, काय नाही, काय माहिती.
अवघड आहे ग. तो सकाळ संध्याकाळ करायचा, तो आता एकच टाइम करतो, त्याच्यामुळे ते ते मला पण भीती वाटते ना ग. तो जर मला म्हटलं एकच टाइम करा, तुमचं जरा शरीर वाढत चाललंय. हं?
म्हणजे तुम्ही आजारी त्याला पडले का काही बोलायला पडले?
करायचा विषय ग तू, आपलं काहीतरी बदल झालं का खाण्यात याच्यात त्याच्यात, त्याच्यामुळे तो म्हणतो एकच टाइम कर जेवण असं. त्याची बायको म्हणते दोन टाइम कर.
कोणता डॉक्टर म्हणतो एक टाइम कर म्हणून? असा कोणता डॉक्टर आहे शहाणा? दोन टाइम केलं तरच ते चांगलं असतं ना शरीराला.
अरे तो सकाळी नाश्ता कर म्हणतो आणि दुपारी जेवण कर म्हणतो एकच टाइम, संध्याकाळी काहीच करू नका, फळ बिळ खा म्हणून. त्याच्यामुळे मला पण जरा भीती वाटते.
सर्दी डोक्याला कोण असं उपाय देत आहे का? काय सांगा ते.
होते होते, कधी मध्ये होते असं.
तब्येत उतरायला असते तशी एक टाइम खायचं.